इथे मी हॉलमधली साफसफाई करताना दिसते. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जाऊ हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आपला गेला जो व्हिडिओ होता तो होता अक्षय तृतीयेचा स्पेशल ब्लॉग. तर त्याच्या आधी मी साफसफाई केली, तर त्यातलं फक्त किचनचा एक भाग स्वच्छ केलेला दाखवला, साफसफाई केलेली, बाकीचं काय शेअर केलं नव्हतं. आता म्हटलं किचनचं केलेलं होतं, पण म्हटलं कसं की अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण काय काय केलं हे आधी आपण तो शेअर करूया आणि मग हा म्हटलं साफसफाईचा करूया. तो लागोपाठ आले असते तरी चालले असते, पण तो खूप पुढे गेला असता. आपला जो अक्षय तृतीयेचा आलेला आहे ना व्हिडिओ, तो खूप पुढे गेला असता, म्हणून मी हा आत्ता टाकते. तर तेव्हाचीच ही साफसफाई केलेली आहे. तर ही मात्र दुसऱ्या दिवशी केली, किचनमधली करायला एक दिवस लागला आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी ही केली. तर टीव्हीचं जे युनिट आहे ना तिथलं आधी काढून घेतलं सगळं, म्हणजे म्हटलं धूळ वगैरे जळमटं पडतात. तर म्हटलं आता दिसत नाही तिथे, पण भरपूरच आहे कचरा, नंतर काढताना दिसेलच. तर होतं कसं ना बघा, केलं ना आठवडाभरच असं होतं की बाबा स्वच्छ राहतं आणि मग लगेच कुठेतरी कोळी काय जळमटं कर, कुठे काय हो असं होऊन जातं आणि आठवड्याने पुन्हा व्हायला चालू होतं. त्यामुळे आठवड्यातून 15 दिवसातून महिन्यातून गेली की कसं होतं, जास्त वेळ लागतो, कारण जास्त धूळ असते आणि मग जास्त वेळ लागतो आपल्याला त्याला. हे आता मी स्वच्छ करते ना, म्हणजे सिलिंग म्हणा किंवा भिंतीला वगैरे जे स्वच्छ करते, तर तो झाडू म्हणा किंवा ब्रश म्हणा, तर तो फोल्ड करून ठेवता येतो, उंची कमी जास्त करता येते, म्हणून मी घेतला. आणि जास्त काय नाही, मला वाटतं 150-200 रुपयेपर्यंत मिळालेला होता तुम्हाला. तर त्याने स्वच्छ छान होतं. आणि म्हणजे अगदी ना थोडीशी धूळ असली फॅनवर कसं होतं, आपण आठवड्याला जर केली जर स्वच्छ तर म्हणजे जास्त नसते, मग तेवढीच त्याने काढता येते. कारण जास्त झाली कसं वर चढूनच ती काढावी लागते, चिकट अशी होते ना. तर आणि स्वयंपाक खोलीत म्हणजे किचनमध्ये तर खूपच तो हे होतो, फॅन जो असतो तो. आता इथे थोडीशी आहे, मग ती मी याच झाडूने काढून घेतलेली आहे. आणि पडली पण त्याची नंतर कचरा काढताना म्हणूनच म्हटलं दिसेल, जळमटं म्हणा फॅनवरचं म्हणा, असं जे काय धूळ वगैरे कचरा तो छानपैकी स्वच्छ निघाला.
आणि सणाच्या आधी स्वच्छ केले की आपल्यालाही छान वाटतं, तो सण वगैरे साजरा करायला म्हणा. आणि अधीमध्ये करते म्हणून मग आटपतं. आणि जर आपल्याला नाही करता आली एखाद्या महिन्यात, एक महिनाभर नाही करता आली काही कारणामुळे, तर मात्र मग जास्त वेळ लागतो. अधेमध्ये सारखी करत असते, त्यामुळे मग वेळ लागत नाही. गेल्या एक व्हिडिओमध्ये मी म्हटलेलं आहे किचनमध्ये जे दाखवलं ते, कारण तेव्हा आपण केलेलं होतं त्यामुळे पटकन होऊन जातं. करतानाच अगदी स्वच्छ काणे कोपरे असे मस्तपैकी करून घेतले ना स्वच्छ, की जास्त काण्याकोपऱ्यातच जास्त ती जळमटं म्हणा हे म्हणा असं काण्याकोपऱ्यातच जास्त असतात, त्यामुळे तिथेच जास्त हे करावं लागतं. बाकी भिंतीवर काय थोडासा असा झाडू मारून घेतला की चालतं, पण काण्याकोपऱ्यात मात्र अगदी प्रॉपर व्यवस्थित लक्ष देऊन, किंवा हे असं लाईटची फिटिंगचं असतं ना तिथे कुठेतरी असं हे असतं तर ते सगळं, किंवा दरवाजाच्या चौकटी बघा, चौकटीला पण जास्त असतं, लक्षात येत नाही पण त्या भागाला जास्त असतं, तर तिथे वगैरे काढायचं. खिडक्यांच्या कडेला म्हणजे जे काही कोपरे असतात काणेकोपरे तिथे जास्त असतं जळमटं वगैरे, कचरा धूळ साठण्याचं प्रमाण. किंवा स्विच बोर्ड वगैरे असतात ना, तर तिथे पण स्विच बोर्ड जे असतात त्याच्या पूर्ण बोर्डच्या बाजूने वगैरे ते स्वच्छ करून घ्यावं लागतं. ह्या अशा काही जागा आहेत ना तिथे नेहमी असतंच हे जळमटं किंवा धूळ, तर ते स्वच्छ करून घेतलं की. आणि जास्तीत जास्त काय होतं, अशी जी ठिकाणं आहेत ना तीच दुर्लक्ष होतात, कारण आपण भिंती म्हणा वरचं सिलिंग म्हणा ते प्रॉपर अगदी करतो, पण अगदी कडेला असं असतं ते लक्षात येत नाही. आणि या ह्याने ना अगदी बारीक पण आहे, त्यामुळे या पाईपच्या कडेने वगैरे व्यवस्थित काढता येतं. तेव्हा ती बारीक असल्यामुळे कसं एकदम बारीक ह्याच्याने जे काय असेल ते निघून जातं. आणि काय होतं, त्या दिवशी करत होते ना त्या दिवशी जरा मळब होती आणि काय ह्याचा प्रॉब्लेम आहे की काय माझ्या लक्षात येत नाही, पण त्याच्या दुसऱ्या दिवशीचा छान झाला आहे आपला ब्लॉग, त्यामध्ये छान म्हणजे उजेड वगैरे म्हणजे प्रकाश छान आहे. मळब असल्यामुळे असावं कदाचित. आणि आज मात्र कडक ऊन पडले, अगदी सकाळपासून अगदी कडकडीत ऊन आहे. म्हणजे असं एखाद दिवशी असलं ना तर मळब असते आणि एखाद दिवशी एकदम कडकडीत ऊन असतं. आणि मळब असली तर जास्त अगदी गरम होतो, जास्त उष्मा जाणवतो. काय होतं, मळब असल्यामुळे कदाचित उजेड जास्त आला नसेल, कारण तसं पुढच्या ह्याला एकच खिडकी आणि एक दरवाजा आहे, त्यामुळे उजेडही जास्त येत नाही तसा. ऊन वगैरे असलं ना की छानपैकी उजेड येतो, कदाचित मळब असल्यामुळेच असेल. आणि आता काय झालं, वरचं झाडून घेतलं आणि आता हे टीव्हीचं जे युनिट आहे ना ते पुसून घेते. ते वरचं थोडंसं हल्ल्यासारखं झालं बघा. हे ऑनलाईन घेतलं की असं होतं, आपण करून घेतलं की वेगळं पडतं. हे ऑनलाईन घेतलेलं होतं तर थोडंसं ते हल्ल्यासारखं झालेलं आहे. तर हे रोज पुसलं जातंच, म्हणजे रोज पुसून घ्यावंच लागतं, कारण बाहेरच्या खोलीत आहे हे रोज पुसते. तर किचनमधलं मी म्हटलं ना रोज काय हात लागत नाही, पण हे बाहेरच्या बाजूला आहे ते रोज पुसावंच लागतं. तरीसुद्धा एवढी धूळ म्हणा हे म्हणा, कारण पुस्तकं वगैरे सगळी काढली जात नाही किंवा सगळ्या वस्तू, वरचा जो हे आहे ना टॉप आहे तो पुसला वगैरे जातो. पुस्तकं ठेवली असेल तर त्याच्या कडेने वगैरे असं घेतलं जातं, कारण काही वेळा गडबडीत आपल्याला काही कार्यक्रम आहे काय आहे तर आपण तसंच ते पुसून घेतो. आणि असं करायचं झालं कसं मग आपण सगळंच ते काढून घेतो आणि मग त्यामुळे स्वच्छ होतं सगळं. आता टीव्हीचं जे आहे ते कोरड्या कापडाने पुसून घेते आणि हे ओल्या कापडाने पुसलेलं पुन्हा ते कोरड्या कापडाने पुसून घेते.
टीव्हीला जरा ओलं कापड नको म्हटलं लावायला, कधीतरी जरा असं ओलं करून लावते, पण आहे स्वच्छ म्हणून म्हटलं फक्त कोरड्या कापडाने पुसून घेऊया. आणि असं वाटतं ना की सण आणि स्वच्छता हे समीकरणच असेल, कारण सण यायचं म्हटलं की आपल्याला जरा असं घरात धूळ वगैरे दिसली, वस्तू इकडच्या तिकडे झालेल्याच असतात, मग वाटतं की चला स्वच्छता करूया, वस्तूही जिथल्या तिथे जातील आणि त्यानिमित्ताने घरही छान लागतं. कारण वस्तू रोजची कितीही तुम्ही ठेवा इकडे तिकडे होतेच, असं होतं. आणि घर म्हटलं की कसं होतं, सगळ्यांचंच प्रत्येकाचं काही ना काही असतं, कुणाची पुस्तकं, कुणाचं काय, कुणाचं काय, इकडे तिकडे कपडे म्हणा, हे म्हणा, सगळं त्याचं हे असतं. आणि रोज किती ठेवलं तरी नाही होत, वस्तू इकडची तिकडे, एखादा वेळेला पेपर राहून जातो ठेवायचा वगैरे, असं होतं ना काहीतरी, म्हणजे आदल्या दिवशीचा पेपर बाबा ठेवायचं राहिलं, असंही होऊ शकतं. तर हे TV युनिटवर जे जे काय आहे ना ते सगळं खाली काढून घेतलेलं होतं, म्हणजे पुस्तकं आणि फक्त जे काही ट्रॉफी आहेत त्या, बाकीचं सगळं ठेवून दिलं, म्हणजे ते ठेवून देणार तसं, पण हे जे म्हटलं ते पुसून घ्यावं, कारण त्यावर पण धूळ पडते.
आणि
पुस्तकांवर पण ना धुळीचा असा पातळसर असा थर असल्यासारखा असतो, त्यामुळे म्हटलं तेही पुसून घ्यावं, कारण मधल्या भागात जेवढं असतं तेवढं नाही होत, पण कडेला जो काय भाग असतो त्यावर असते धूळ. तर म्हटलं आज सगळंच पुसून घ्यावं. आणि काय होतं, एकदा लागलं की आपल्याला वाटतं हे जरासं काढेन मी, पण होत नाही तसं. आता जरा धूळ आहे तर ही स्वच्छ करूया ते आणि त्यानिमित्ताने होतंही. म्हणजे आज हा एक भाग मी स्वच्छ केला तर काय होतं, पुढच्या वेळेला स्वच्छतेच्या वेळेला वेगळा एखादा भाग जास्तीचा स्वच्छ करता येतो, म्हणजे अधिक लक्ष देऊन, तर असं होतं. आणि ह्यावेळेला आता हे सगळं झालं, गुढीपाडव्याच्या वेळेला केलेलं डीपमध्ये दाखवलंच तुम्हाला. तर हे आता असं करून घेतलेलं आहे. आता अंथरुणं मी तेव्हाही धुतलेली होती पाडव्याच्या वेळेला, पण आता 1.5-2 महिने वापरणं होतंच, तर आता मी म्हणते पुढच्या आठवड्यात धुवून घ्यावी, कारण आता पावसाळा चालू झाला की पुन्हा ऊन काय एवढ्यात देता येणार नाही. तर हा आठवडा गेला की म्हणते की अंथरुणं पण धुवून घ्यायची, म्हणजे एकदा धुवून ठेवली की काम झालं, कारण धूळ आता त्यात बरीचशी असते, कारण 1.5-2 महिने गेले की, आणि ह्या दिवसात धूळ जास्त असते ना, त्यामुळे होतं. आत्ताच मी म्हटलं ना की सण आलं की म्हणजे आपण स्वच्छता करतो. आता इतर वेळेला पण आठवड्याला मी करते किंवा 15 दिवसाला करते, किंवा आता एवढ्यात नाही सण असं गेल्या वेळच्या, कारण आता बेंद्राशिवाय सण नसतो, तर 1.5 महिना असतो त्यात, तरी पण आपण महिन्याने किंवा 15 दिवसांची काय करतो, स्वच्छता करतोच. असं नाही की सण नाही म्हणून करत नाही, पण सण आला की एक विशेष उत्साह असतो. चला आता म्हणजे एवढ्या एवढ्या वेळात आपल्याला आवरायलाच पाहिजे. इतर वेळेला कसं करायचं ना, आता सण नाही आहे तर चला आज केलं थोडं, उद्या केलं थोडं, पण आता सण आहे उद्या म्हणून माझे आजच किती गडबड चालली आहे ती, की बाबा काल झालं आहे किचन आणि आज बेडरूम ती स्वच्छ करून घेतली आणि हे किचन सॉरी हॉल, तर म्हणजे असं असतं आपलं की बाबा चला स्वच्छ करून घ्यायचं आहे याच्यामुळं, आणि उत्साह वेगळा असतो. आणि अशी घरातली साफसफाई सगळी केली ना की म्हणजे काना आणि कोपरा आपण सगळी स्वच्छता केली की आपल्या मनाला पण छान वाटतं. घरात एक वेगळ्या प्रकारचं वातावरण तयार होतं. आणि अशी स्वच्छता केली ना की आपल्याला छान वाटायला लागतं आणि घर मन दोन्ही प्रसन्न अगदी होऊन जातं. आणि आता हे सगळं पुसून झालेलं ना ते ठेवून घेते. एक एक वस्तू वरच्या जराशे ठेवायला हे होतं आहे आणि इकडचं तिकडं झालं पुन्हा, म्हणून ते पुन्हा हे गेलं. तर आता सगळं झालं लावून आणि कचरा मारून घेते. आणि मग कचरा मारून झाल्यावर पुसून घेईन फरशी. आणि दिसत असेल बघा कचरा, बरंचसं जळमटं वगैरे धूळ बरंचसं पडलेलं असतं. आणि मी नेहमी कचरा किंवा धूळ जेव्हा काय काढायचं असेल, स्वच्छता करायची असेल, तेव्हा मास्क वापरते. कारण काय होतं, बारीक सारीक असे कण असतात आणि अलीकडं सगळ्यांनाच ते त्रास होतो अगदी धुळीचा वगैरे. कारण प्रदूषणच एवढं वाढलं आहे ना, बाहेर म्हणा किंवा घरात म्हणा, ते धुळीचं प्रमाण एवढं असतं आणि त्यानं मग त्रास होतो नंतर. मग त्यापेक्षा आधीच काळजी घेतलेली बरी. आणि आता नुसता कचरा मारल्यावर किती स्वच्छ वाटायला लागलं बघा. पुसल्यावर तर ह्याच्यापेक्षा आणि छान वाटेल. आणि हे सगळं आवरल्यावर ना आज संध्याकाळी म्हणजे हे आवरलं की जेवण वगैरे, दुपारी जरासा आराम करता आला तर करेन. आणि मग संध्याकाळी आंबे वगैरे आणून ठेवायचे आहेत, कारण दुसऱ्या दिवशी काय आहे आपल्याकडं अक्षय तृतीया आहे आणि मला आमरसपुरीचा बेत करायचा आहे. तर म्हणजे हा आधी टाकायचा होता, पण आपला एक दिवसाआड असल्यामुळे काय झालं, तो आला आणि म्हटलं हा टाकला की पुन्हा अक्षय तृतीयेचा असेल ना तो खूप म्हणजे लांब होणार, वेळ होणार तो टाकायला. मग त्यापेक्षा म्हटलं हाच आपण नंतर टाकू आणि तेव्हा मैत्रिणींना सांगू की असं असं की हा तेव्हाचा आहे आणि मी आत्ता टाकते. तर स्वच्छता सगळी होत आली आहे आणि आपल्याला छान वाटतं, बरं वाटतं ते की मी ठरवल्याप्रमाणे बरोबर स्वच्छता झाली आणि आता उद्या आपण सण छानपैकी साजरा करू, असं आपलं असतं. आता कचरा काढलेल्यापेक्षाही फरशी पुसताना झाल्यावर स्वच्छ वाटायला लागलं बघा. तर फरशी पुसताना मी काय टाकते सांगते, तर मीठ आणि तुरटी हे टाकते. म्हणजे अगदी घरच्या घर जे काही साहित्य असतं आपल्याकडं, कारण तुरटी असतेच, मला तर पाण्यात फिरवावी लागते, त्यामुळे तुरटी असते माझ्याकडे. त्याची पूड बारीक करून ठेवायची आणि मीठ, खडे मीठ जे असतं ते घालते, एकदम स्वच्छ निघते. अगदीच वाटलं तर आपण क्लीनर कधीतरी टाकावं असं मला वाटतं, नाहीतर हे जे दोन आहेत ना, इतकी स्वच्छ फरशी, मस्त अगदी फरशी निघते. आता दिसतच असेल बाबा फरशी किती स्वच्छ निघलेली आहे. आणि अगदी कोपऱ्यातून वगैरे घासून, कारण डाग काही ठिकाणी असतात आणि ते पडलं नाही जळमट वगैरे की ते असं चिकट वगैरे जर असं असल्यासारखं असतं, त्यामुळे जराशी घासून पुसावी लागते. जेव्हा आपण स्वच्छता करतो ना तर जरा जास्त घासून करावी लागते स्वच्छता. तर वेळेला कसं नुसतं पुसून जरा घेतलं तरी निघतात डाग, तरी पण मुलांनी काय खाल्लं वगैरे खाली बसून तरी पण पडतंच, असं होतं. आता माझी फरशी पुसून होतच आलेली आहे.
तर स्वच्छता झाली मस्तपैकी झाली आणि छान वाटतं आठवड्यातून 15 दिवसातून. आणि रोजच्या रोज आपण पुसतच असतो. हॉलमधलं तरी मी रोजच्या रोज पुसत असते. आणि तुम्हाला म्हटलं जसं किचनमधलं आठवड्यातून किंवा 15 दिवसातून ती वेगळीच असते क्लिनिंग. आणि केस वगैरे विस्कटलं असेल तर मास्क वगैरे लावलं, त्याला फक्त तेवढं तेवढं धुतलं, हातपाय तोंड धुतले, कारण बरीचशी धूळ होती, त्यामुळे हातपाय तोंड सगळं धुतलं. आणि आता जेवायचं आहे, आता जेवणार. सरबत केलेला मला पण तिनं दिला आणि सरबत घेतलेला मध्ये जरा. स्वच्छता म्हणजे सकाळचं आटपते आणि मग म्हणजे मला स्वच्छता करायची असेल त्याशी जेवण आवरायचं आणि मग करून घ्यायचं. चला आता जेवायचं आहे, बराच वेळ झाला. एकदा करायला घेतली कसं बारीक सारीक काहीतरी निघतं आणि आपण करत राहतो आणि केल्याशिवाय आपल्याला चेन पण पडत नाही. जरा धूळ झाली की आपण कोळिष्टकं जरी झाडलं रोजचं झाडताना तरी बाकीची धूळ असते ना बरीचशी, भिंतींवर म्हणा, प्रत्येक गोष्टीला रोजचा हात फिरू शकत नाही असं होतं. तर चला, आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.